नमस्कार, मी राजरत्न चोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गात समावेश झालेल्या राज्यातील मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी सेवेत दहा टक्के आरक्षण लागू झाले. विधी आणि न्याय विभागाने सव्वीस फेब्रुवारीला या संदर्भातील शासन राजपत्र प्रकाशित केले. त्यामुळे आता मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारनं मागासवर्ग आयोग स्थापन करून आयोगामार्फत खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण केलं. आयोगाने मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचा अहवाल दिला. त्यानुसार वीस फेब्रुवारीला झालेल्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात दहा टक्के आरक्षण एकमतानं मंजूर करण्यात आलं.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.